होईल रे उद्धार या नरदेहाचा.
श्री गुरुदेव.
सोडू नको जय घोष नरेंद्र नामाचा, होईल रे उद्धार या नरदेहाचा. होईल रे उद्धार या नरदेहाचा. या वितभर पोटासाठी किती करशील आटाआटी. पोटासाठी किती करशील आटाआटी. या वितभर पोटासाठी किती करशील आटाआटी. वितभर पोटासाठी किती करशील आटाआटी. संगे येईना माता ये माता.
श्री गुरुदेव. श्री गुरुदेव.
होईल रे उद्धार या नरदेहाचा. संगे येईना लंगोटी फाटा ये माता. होईल रे उद्धार या नरदेहाचा.
सोडू नको जय घोष
माता. होईल रे उद्धार या नरदेहाचा.
सोडू नको जय घोष नरेंद्र नामाचा. होईल रे उद्धार या नरदेहाचा.
गणपत बापाई संग कोणीच येणार नाही. होत बापाई संग कोणीच येणार नाही. संगे येईना लंगोटी फाटा हे माता. होईल रे उद्धार या नरदेहाचा. संगे येईना लंगोटी फाटा ये माता. होईल रे उद्धार या नरदेहाचा. अरे माझे माझे म्हणसे आणि, अरे माझे माझे म्हणसे आणि म्हणूनच फसते. अरे माझे माझे म्हणसे आणि म्हणूनच फसते. संगे येईना लंगोटी फाटा ये माता. होईल रे उद्धार या नरदेहाचा. संगे येईना लंगोटी फाटा ये माता. होईल रे उद्धार या नरदेहाचा.
काई आयवाळ छ सोबत? काईच आयवाळ छेनी। तो अब प्रवचनेर सार केतु वेळेस म एक 5 मिनिटेर माई तमने सेंदून एकच प्रार्थना करेवाळ छु, विनंती करेवाळ छु की काई करेरो, आपणे जीवनेर माई अडचणी प्रत्येकेन छ, प्रत्येकेन वेगवेगळी छ। ये बाईन काईतरी विये, वोन वेगळोच ये, ये भियान काईतरी ये, वो भियान वेगळोच ये। सुख गुरुदेव। आपणेन वाटच की सुख भोगेन दिनोच देव, पण हनु रेनी। ई प्रवास, जीवन ये प्रवास, सुख, दुःख, अडी अडचणी, प्रसंग वळण आयवाळ, पण वोरे माईती मार्ग काढे सारू ये संत मंडळी, वो परमेश्वर ये संते रूपेर माई आपणेन मळगोच, ये आपणो भाग्य छ। तो ये आरतीर माई आतानी काई करेरो, दर आठवडान एके नवीन कुटुंबेर माई ये आरती यजमान पद ले जायरो, आता आयरो, आरती करेरो आणि हाजरी लगाडेरो। विशेष म्हणजे देवेर दरबारेम हाजरी लगाडेरो आपणेन संधी मळरी। आखिर उघड झाप करेरो, गुरुमाऊली आपण हाजरी देतच। तो ही हाजरी लगाडेरो, ओर सारू आधार कार्ड लागत जनगणना करेन, वो आधार कार्ड देरो, जनगणना करेरो आणि हाजरी लगाडेरो। आणि दुसर वात, फक्त सारी दन आपण कुणशी वाते छोडेर गरज छेई। आपण जे दैनंदिन वाते आपण काम करायचा, वो करतू करतू ही भक्ती करतू आवच। फक्त 10 मिनिट वेळ काढेर छ आणि ओम नरेंद्र नाथाय नमः ये मंत्र जप करेरो। जेन वाचतू आवच ओर सारू गुरुमाऊली ये ग्रंथ लखमेलो। 21 अध्याय ग्रंथ छ। ओर माई आपण रोज जे अडचणी पडच, रोज जे प्रश्न पडच, ओर उत्तर वो ग्रंथेम छ। रोज एक अध्याय वाचेरो, 21 अध्याय संपेर बाद परत पहिले पासून सुरुवात करेरो आणि ये आरतीम आयेरो, हाजरी लगाडेरो आणि स्वप्नेम सुद्धा केरी बद्दल वाईट विचार करेर छेई। आपणे जन्मेर माई नक्की 100% फरक पडेवाळो, आपणे जन्मेर कल्याण हेवाळो, आपणेन सुख, शांती, समाधान मळेवाळो छ। ई मार्ग अतिशय सोपा छ, जेरे मुळे आज जे कोटी कोट्याधीश छ, जेन मिनान 5-5 लाख पगार छ, असे इंजिनियर सुद्धा जवळपास 500 इंजिनियर टीम गुरुमाऊली कन छ। हे मोठे मोठे विद्वान लोक, डॉक्टर, इंजिनियर, शिक्षक, शिक्षक लोक तो कतरा चिकित्सक छ, असे शिके शिका लोक सुद्धा ये मार्गेम छ। आपण सुद्धा ये मार्गेम आन आपणे जन्मेर सार्थक कर लेणो, कारण ये जन्म पुन्हा मळिये कोनी येर गॅरंटी छे। जेती काई केगे संत मंडळी, हरि ओम हरि ओम हरि ओम म्हणा, सुंदर नरदेह नाही पणा। ई सुंदर नरदेह पुन्हा पुन्हा मळेवाळो छे। अब मळगोच तो ये संधीर सोनो करा। गुरु शिवाय ये जन्मेर माई तरणोपाय हेनी। आणि आपणो समाज वोच वातेती कोसो दूर छ। आपण गुरुरो मार्ग मालम छे, आपण अध्यात्म मालम छे, भक्ती मालम छे, पण आज तमार सिंदूर पुण्य काहीतरी आचो छ, तर गुरुमाऊली आरती आज तांडेम चालू हेरीच। ये मार्गेम आणू दीक्षा सुद्धा आपण लेऊ शकाचा, आपण अवघड बंधन कुणसी छे। उपासक दीक्षा ऑनलाईन सुद्धा रच। शिमुरगवाने ऑनलाईन किती तारखेला आहे आता? या महिन्यात आहे वाटते, जून मध्ये 24 काहीतरी ऑनलाईन दीक्षा छ। वाघमारे भाऊ तमने देखतानी कच, दीक्षा लेलो, अवघड बंधन काही छे, बोटी मातली तो पद बिलकुल छे। रट्टा रट्टन खायरो, मंगळवार, रविवार, दनका आ पाणी पडस नी, पूर आवच, माछळी खाऊ शकच, काही प्रॉब्लेम छे, हम सुद्धा खावाचा। जेती वो मने माईती काढ नाको, फक्त दुर्व्यसन न करणो, कारण दारू ही एक चीज छ, दारू, बीडी, तंबाखू, ये पिसा देन आपण लाचा मोल आणि वोन काचा की निरोगी शरीर छ।
श्री गुरुदेव।
मार शरीर माई कोटी कोटी रुपया दिने तो मळेनी असे अवयव, लिव्हर, किडनी, फुफ्फुस, हृदय, ओन खराब कर केतानी आपण बीडी पियेन चालू कराचा, दारू पिवाचा, गुटखा खातानी कॅन्सरेन आमंत्रण दाचा। आजो बापू मार आचो शरीरेर माई तू आन ओरो नुकसान कर। का कराचा? गद्दा दारू पिवच काई देखो, कतरा बीडी पिवच काई देखो, तंबाखू खावच काई देखो, पण आपण पीरे, खारे, जेर सारू गुरु माऊली व्यसन मत करो भा, सुंदर ई जन्म मळगोच, कारण तम 50 लाख रुपया लेन आओ आणि एकान किडनी पेशंट देखेन आओ। नांदेड दवाखानेम आओ तम एकान दन आणि किडनी दवाखानेम जाओ, 50 लाख कोनी 1 कोटी रुपया लेन आओ, तमार शरीर मॅचिंग हेवा किडनी मळेनी, तमार शरीर मॅच हेवा लिव्हर मळेनी। दारू पीन लिव्हर खराब कररे छा, बीडी पितानी किडनी खराब कररे, दारू पीन किडनी खराब कररे, 1-1 कोटी रुपया दिने तो मळेनी असे अवयव आपण ब्रिस्टॉल, बीडी, तंबाखू, गुटखा खान खराब कररे छा। कारण ये अवयव किंमत अतरी छ, आपण फुकट मळमेलोच नी, जेती वर किंमत रेनी। सरकारी दवाखानेम औषध फुकट मळच, किंमत रच काई? सरकारी दवाखाने मत ओडी 500 रुपया फीस then जर दिने, पछू कतरा का जेनरिक कंपनीर औषध लखन देनी डॉक्टर, 500 रुपया फीस दिने हनू वाटच। ई आपण मनक्यार प्रवृत्ती छ, जेर सारू हात जोडून विनंती छ। अब जास्त काही बोलू नी, कारण मार मीटिंग अब चालू हेवाळ छ। तो आपण सेंदून विनंती छ की सुंदर असो जन्म मळगोच, ई जन्मेर सार्थक करायचं, कारण बाकी से योनी भोग योनी छ, म्हणून भोगेरो छ। आपण पेरणीर दन चालू हेगेच, आपण बळदेन रोज पेरेन ले जावाचा कोनी, एकांद दाड वपर क्यू करायचा काई, हारगो हिये, वोन गोळी दा, झंडूबाम लगाडा, मसळा, गरम पाणी then वोन मसळा हांगोळी कराया काई आपण बळदेन? कराया? ऊच आपण हारगे तो आपण मांगाचा कोनी, गरम गरम पाणी मांगाचा, दी टाइम हांगोळी मांगाचा, झंडूबाम मांगाचा, क्रोसिनेर गोळी मांगाचा। स्वतंत्र योनी। कर्म करेर अधिकार छ। बळदेन, भेशीन, कतरान, बाकी से प्राणीन ऊ कर्म करेर अधिकार छ, फक्त भोगेर अधिकार छ। कतराई काम लगाडो, उंदुन मुंडो दिनो कोनती देव कोनी केन, रोज रे खेतेम राब राब राबरे छो, पण आपण जर एकांदन कटाळा आवगो तो आपण कोनी केन घर बेस जावचा। एर सारू देवेर असा अपेक्षा छ की तू स्वतंत्र योनी दिनो छू नी, तो तू आचो कर्म कर, सत्कर्म कर, ऊच सोबत आयवाळो छ, ऊच ई जन्म मरण्यार फेरा चुकायवाळो छ। जेर सारू आपण हात जोडून विनंती ई आरती मा आओ आणि ओम नरेंद्रनाथाय नमः ये मंत्र जप करो, ई भक्ती करो, ई पहिली पायरी छ।
श्री गुरुदेव।
अतरा जरी किदे तरी 100% तमार अडचण सुटे साई रेवाळ छे। तमार सेंदूर आयुष्येर माई सुख, शांती, समाधान गुरु माऊली देणू, आस गुरु माऊली चरणी प्रार्थना करन झालेली सेवा गुरु माऊलींच्या चरणी अर्पण करते. बोलताना काही चुकलं असेल तर तो माझ्या वाणीचा दोष समजून मला परत करा. जे पण काही चांगलं होतं ते गुरुदेवांनी तुमच्यासाठी पाठवलेला प्रसाद होता, तो आपण नक्की ग्रहण करताल अशी अपेक्षा करते आणि या ठिकाणी मी माझ्या वाणीला विराम देते.
माझ्या सद्गुरूंचा अगाध महिमा कैसा वर्णू शके दीन मी, वर्णाया जेथे श्रुती शेष थकले, तेथे मतिमंद मी. माझिया बळे नाही मी बोलत, बोलविता धनी सद्गुरु माऊली. झालेली सेवा गुरु माऊलींच्या चरणी अर्पण करून या सेवेला इथेच विराम देते. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार मानते आणि मी थांबते. श्री गुरुदेव. परमपूज्य कानिफनाथ महाराज की जय. जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज की जय. समर्थ सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. रामचंद्र की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. पवन सुत हनुमान की जय. जगद्गुरु संत सेवालाल महाराज की जय. श्री गुरुदेव. वातावरण निवळगो, आजेर आवगो कोनी तमने? ये खांब ऊपर उड रे ते जना वातावरण निवळो कोनी? शक्ती छ, येर अनुभव लो तम से, म्हणजे आपोआप तमार जीवनेर माई नक्की बदल घडन आव जाय। श्री गुरुदेव। सगळ्यांनी आपल्या जागेवर उठून उभं राहा, सांगता आरती करूया आणि पुढील सूचना श्री गुरुदेव।
बॅनर आलाय ना?
बॅनर आले.